खरं तर कोणीतरी खूप चांगलं सांगितलं आहे, स्वार्थासाठी आणि कामापुरती जी माणसे जवळ येतात ती लवकर तुटतात, पण विचारांनी आणि प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर आपली साथ देतात. आपण जेव्हा एखाद्याचा अपमान करतो तेव्हा आपल्याला काही वाटत नाही, पण आपला कोणीतरी तसाच अपमान करतो तेव्हा त्या व्यक्तीला काय वाटले असेल हे आपल्याला कळतं. तर शक्यतो कुणाचा अपमान करू नये. मग एखाद्याचा अपमान कसा टाळावा हे शिकवणारी एक छोटीशी गोष्ट मी आज तुम्हाला सांगते. एक ना माणूस असतो, तो खूप श्रीमंत असतो, म्हणजे घरात सोन्या चांदीची काही कमी नसते. त्याला 2 मुलं असतात, एक बायको असते. तर त्याच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्याने एक छोटीशी पार्टी ठेवली. मग त्या पार्टीत त्याने फक्त काही 40 लोकांनाच बोलवलं, ते पण त्याची खास जी माणसं होती त्यांना. आता त्याने जेवणात खूप पंचपक्वाने ठेवली होती, मस्त मस्त खाऊ ठेवलं होतं. त्यात त्याने एक ठेवलं होतं श्रीखंड. मग श्रीखंडात त्याने चांदीच्या वाटीतून श्रीखंड दिलं होतं, म्हणजे चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा. मग श्रीखंड त्याचे जे सर्वंट लोक होते ते श्रीखंड वाटत होते त्या लोकांना, सगळ्यांना श्रीखंड वगैरे वाटून झालं. मग त्यातले 20 जे लोक होते त्या लोकांनी काय केलं, चांदीचा चमचा बघून त्यांनी तो श्रीखंड खाऊन झाल्यानंतर तो खिशात घातला आणि 20 लोकांनी तो नॉर्मल प्लेटमध्ये ठेवून दिला. हे आता त्यांच्या एका नोकराने पाहिलं आणि त्याने त्या व्यक्तीला येऊन सांगितलं की साहेब, लोकांनी चांदीचा चमचा खिशात घातला, श्रीखंड खाऊन वाटी ठेवली आहे, चमचा घेऊन चालले, त्यांनी खिशात ठेवला आहे प्रत्येकाने, 20 लोकांनी असं मी बघितलं. तर मग त्या व्यक्तीने आता त्या लोकांचा अपमान कसा करायचा किंवा त्यांना सांगायचं कसं बरं, आता ते चमचे ठेवा म्हणून. मग त्याने जाताना सगळ्यांना एकत्र बोलवलं, त्यांना धन्यवाद बोलले की तुम्ही आमच्या पार्टीत आलात, आम्हाला खूप चांगलं वाटलं. अभिवादन करून झाल्यानंतर त्याने सांगितलं, जाता जाता मी तुम्हाला एक छोटीशी जादू दाखवतो. हे 20 चांदीचे चमचे आहेत ते मी माझ्या खिशात ठेवतोय आणि हे चमचे मी अशी जादू करेन की तुमच्या खिशात येईल. असे बोलत बोलत त्याने ते चमचे आपल्या खिशात ठेवले. असे केल्यानंतर त्याने आपल्या नोकरांना सांगितले, आता मी जादू केली आहे, तू या सगळ्यांच्या खिशात बघ, एक एक चमचा आला असेल. मग त्यांनी 20 जणांच्या खिशातून 20 चमचे काढले आणि लोकांना सांगितले, बघा माझ्या खिशात 20 चमचे होते ते तुमच्या खिशात आलेत. असं करून कोणालाही न दुखवता, कोणाचाही अपमान न करता त्यांनी समोरच्याच्या खिशातून 20 चमचे गोळा केले आणि टोटल आपले 40 चांदीचे चमचे वेगळे केले. माणसाने असं असलं पाहिजे, हुशार, चाणाक्ष, समोरच्याचा अपमान न करता त्याच्याकडून ते आपली जी वस्तू आहे ती काढून घ्यायची किंवा आपलं जे म्हणणं आहे ते त्याच्याकडून करून घ्यायचं.
त्याची चूक त्याला दाखवून द्यायची. तसंच ते 20 चमचे चोरणाऱ्या लोकांनासुद्धा ते मनात खजील झाले. त्यांना कळलं की ह्याने आमची चोरी पकडून ते चमचे काढून घेतले आमच्याकडून, पण इतरांना कोणालाही कळलं नाही ते की त्या लोकांनी चोरी केली आहे. यातच त्याचं खरं ऐश्वर आहे. खरी श्रीमंती ही नाही की पैसे आहे आपल्याकडे, ही आपली खरी श्रीमंती नाही, तर आपली विचार करण्याची पद्धत, लोकांना आदर देण्याची पद्धत ही आपली खरी श्रीमंती आहे. या खऱ्या श्रीमंतीचा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.